लक्ष ठेवा आता, हे विजू भाऊ हे नाव घेणार आहे जोडी. हा घ्या विजू भाऊ, नाव घ्या, नाव घ्या विजू भाऊ. तुमचा मान आहे पहिला, घ्या. हा.
6 महिने पलंग केला.
हा.
3 महिने रंग दिला.
वा.
आई म्हणते नाही, बाबा म्हणतात नाही.
हा.
हा काय ताप झाला?
हा.
मी माझ्या वंदनासाठी केला.
वा वा वा, काही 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 जबरदस्त घेतला राव. अरे हे कुठे गेले आता? हा. चला घ्या, तुम्ही घ्या नाव आता. हा.
आता नाव घेतलं राहत.
नाही नाही, घ्या लवकर. हा हा हा, वेळ उरायला. हा.
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, विजयरावांचं नाव घेते देवकाच्या दिवशी.
वा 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 वा, मस्त सुंदर. हा घ्या लवकर, नाव घ्यावं लाग सगळ्याले. हा.
माझ्या बेल टाकते वाकून, गणेश पाटलाचं नाव घेते तुमची मर्जी.
ओके, धन्यवाद. हा.
दारी होती तुळस, त्याच्यावर मोत्याचा कळस.
हा.
राजू पाटलाच नाव घेते देवकसाचे.
वा सुंदर. हा घ्या नाव घ्या.
काय घ्या नाव?
हा घ्या लवकर. हा घ्या.
चंद्रभागेकडे राधा कृष्ण खेळ.
हा.
जगात 50 नाव घेते देव बसायचे.
वा, मी घेतो. हे बा, देवकाल नमस्कार करतो वाकून, राधिकाचं नाव घेतो सगळ्यांचा मान राखून. गोपाल कृष्ण भगवान की जय.
नाव घ्या पटकन.
हा घ्या लवकर, नाव घ्या. इकडेच आहे का? बर बर, धन्यवाद.
आहे राजू दादा, तुम्हाला का नाही बाबा, कोणी दादा.